Beed Citizen live update. Beed जिल्ह्यात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आधीच कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे. त्यातच आता अंबाजोगाई इथं पोलीस चौकीसमोरच एका तरुणावर धारदार शस्त्रानं हल्ला झाल्याची घटना घडली. अंबाजोगाई येथील घटनेपाठोपाठ बीड येथील पोलीस अधीक्षक कार्यालयातून तब्बल 10 बॅटऱ्यांची चोरी झाल्याचा प्रकार समोर आला असून विशेष म्हणजे या बॅटऱ्या पोलिसांनीच चोरल्या आहेत. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक फौजदार व दुकानदार यांना पोलिसांनी रंगेहात पकडले. या दोन्ही घटनांवरून जिल्ह्यात खरंच कायदा आणि सुव्यवस्था बिघडली हे दिसून येते. बीड येथील पोलीस अधीक्षक कार्यालयातील बॅटऱ्या चोरी प्रकरणात अमित मधुकर सुतार राहणार खोकरमोहा तालुका शिरूर कासार व माधव गोरक्षनाथ जानकर राहणार वडगाव गुंदा तालुका बीड असं आरोपींची नाव आहे. सुतार हे सहाय्यक फौजदार असून जानकर हा दुकानदार आहे. नोव्हेंबर महिन्यात सुतार यांनी 3 बॅटऱ्या चोरी केल्या होत्या, तर 25 डिसेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या पूर्वी आणखी 5 बॅटऱ्यांची चोरी केली. सुतार हे वायरलेस विभागात कार्यरत आहेत. पोलीस उपनिरीक्षक बाबूलाल यल्लप्पा जाधव यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड, कर्मचारी अशफाक सय्यद परजणे हे करत आहेत. सध्या हे दोघेही ताब्यात असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अंबाजोगाईच्या स्वाराती रुग्णालयातील पोलीस चौकीच्या समोरच जमीर उर्फ मुन्ना मोईद्दीन शेख राहणार सदर बाजार अंबाजोगाई याच्यावर चौघांनी चाकू कोयत्यानं प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. जमीरचा भाऊ शेख मतीनच्या फिर्यादीनुसार बुधवारी दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास श्रीहरी दौलत मुंडे राहणार क्रांतीनगर अंबाजोगाई हा जमीरला दारू पिण्यासाठी आग्रह करत होता. यावेळी जमीरनं त्यास नकार देऊन शिवीगाळ केली. त्यानंतर रात्री 12:30 वाजता जमीर स्वाराती रुग्णालयासमोरील चौकात बसला असताना श्रीहरी मुंडे यानं त्यास पोलीस चौकीजवळील ATM समोर बोलावलं. जमीर तिथं जाता श्रीहरीनं शिवीगाळ का केली असा जाब विचारत जमीरच्या मानेवर चाकूनं वार केला, तर आर्यन मांदळे व अनोळखी दोघांनी कोयता आणि चाकूनं जमीरवर प्राणघातक हल्ला केला असं फिर्यादीत नमूद आहे. सदर फिर्यादीवरून श्रीहरी मुंडे, आर्यन मांदळे व अनोळखी दोघांवर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.